लोकशाही मध्ये नागरिकांनी दिलेला कौल तुम्हाला मान्य करावा लागेल ज्या वेळेला तुम्ही निवड निवडणूक लढवता मला सुरांधिला सर, यांनी विचारलं होतं की आम्ही पक्ष आणि पार्टी काढणार आहे मी केजरीवालला याच्यासाठी बरोबर घेतलं होतं की पक्षाने पार्टी नाही पक्षाने पार्टी विरहित समाजाची सेवा करायची देशाची सेवा करायची पण त्याने नंतर एक पक्षाने पार्टी काढली आणि तो डाऊन झाला शेवटी पक्षाने पार्टी म्हणला की हौसे नवसे गवसे सगळे येतात आणि सगळे एकदम मध्ये आले की मग डाऊन होतात मज्या कमी बोट उठाला नहीं कोट उठा मैं आंदोलन के लिए आंदोलना मध्य वोट उठा पा चल कि आचार शुद्ध है क्यों? शुद्देत, विचार शुद्ध है जीवन निष्कलंक है जीवन त्याग है अपमान पचना शक्ति कोई चलना नहीं डाउन हो हे याचा पाऊल चुकलं आता त्यांच्या मंत्र्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप लागले त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप लागले काही काळ ते जेलमध्ये पण राहून आले कुठेतरी त्याचा फटका बसलाय त्यांना नाही आता आरोप आहे आरोप प्रत्यारोप होत राहतात पण आरोप बरोबर आहे चुकीचे स्पष्ट होलं पाहिजे पण स्पष्ट झालं पाहिजे आरोप करू नये आरोपाची चौकशी झाली काही त्याच्यात सापडत नाही काही होणार उन्हा, काही होणार तो स्वच्छ राहणार कुठेतरी पण स्वार्थी राजकारण केलंय त्याच्यामुळे फटका बसला खराबर आहे स्वार्थ आला हे डाऊन झाला शेवटी पक्ष आणि पार्ट्या फक्त सत्ता आणि पैसा मिळवण्यासाठी नाहीये देशाची सेवा समाजाची सेवा ही समाजाची सेवा करायची याच्यासाठी पक्ष आणि पार्ट्या आहेत एक तर आमच्या घटनेनी पक्ष आणि पार्ट्या असं नाव ठेवलं नाही कुठे पक्ष आणि पार्टी फक्त व्यक्ती आहे पण त्याच्या कार्यप्रणालीवरती पक्ष आणि पार्ट्या हे हे लढवत गेले आणि पक्ष आणि पार्ट्यामध्ये जे पावलं चुकले ते जनतेने नाकारले ज्या ज्या लोकांचे पक्ष आणि पार्ट्यांचे पावलं चुकले त्यांचे जनतेने नाकार दिला ओके okay.